हाडाचा कलाकार आहे. भाऊ रडला पण dance नाही विसरला. दादा कोंडके स्टाईल चिमुकल्याचा dance पाहून पोट धरून हसाल. चिमुकल्याचा निरागसपणे नेटकऱ्यांचं मन जिंकणारा हा dance आहे. स्टेजवर गेल्यानंतर त्याला रडू आले तरी त्याने हार मानली नाही. रडत असतानाच का असेना पण dance केला. याचे नेटकऱ्यांना विशेष कौतुक वाटत आहे. सोशल मीडियावरतील मोठ्यांपासून लहान मुलांपर्यंतचे अनेक डान्सचे व्हिडिओ असतात. काही लोक dance करायला आवडतो म्हणून आवर्जून विविध गाण्यांवरती dance करतात. तर नुकताच 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिन सोहळा पार पडला, ज्यानिमित्त विविध शाळांमध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. अशातच हा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला आहे, ज्यामध्ये हा चिमुकला रडताना पाहायला भेटत आहे, तरीसुद्धा तो dance करताना पाहायला भेटत आहे. dance न विसरता त्याने केलेला हा dance सोशल मीडियावरती जबरदस्त व्हायरल झाला. अनेक युजरने याचं कौतुक केलं तर काहींनी लाईकसुद्धा दिल्या. तर हा dance तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.